नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळसपाडा आज रक्षाबंधन या सणानिमित्त आम्ही आमच्या शाळेमध्ये पर्यावरणपूरक राखी बनवण्याची कार्यशाळा घेत आहोत. आजच्या या कार्यशाळेचा उद्देश असा आहे की मुलांना सणाची माहिती मिळावी आणि या सणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपली संस्कृती, पर्यावरण याचं रक्षण करावं. या कार्यशाळेसाठी साहित्य लागणार आहे दोरा, फेविकॉल, कात्री आणि मी राखी तयार करण्यासाठी पर्यावरणपूरक असे एक दोन चार प्रकारचे विविध प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे छोट्या छोट्या वस्तू तयार केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आहे कपड्याचं फूल, त्याच्यानंतर एक आहे कागदाचा असं गोल तयार केलेला आहे आपण, आणि या आक-, आपली राखी ही आकर्षक दिसावी म्हणून आपण छोटे छोटे डायमंड विकत आणलेले आहेत. हे डायमंड सुद्धा अतिशय आखीव रेखीव या पद्धतीचे आहेत. तर हं, हे, हे आपण कशाचं फूल आहे बघा, या कपड्याच्या फुलावर हा जो काय बनवला आहे आपण एक चक्र बनवलेलं आहे.
कपड्याचं.
हे आहे कागदी चक्र आहे.
चक.
हा, आपल्याला सुरुवातीला काय करायचं, याच्यावर आपण हे कागद आपण जे पुठ्ठ्याचं तयार केलेलं ना चक्र, कागदाचं चक्र आपण हे वरती ठेवून घेऊया. याच्यानंतर हे बघा रे, आपण हे जे छोटे छोटे डायमंड तयार केलेत ना, हे डायमंड, हे डायमंड काय करायचं आहे, हे जे डायमंड आहेत ना, हे डायमंड याच्यावरती चिटकवून घ्यायचं आहे. ते कशाच्या साहित्याने चिटकवायचं? बरोबर, हे फेविकॉल असं टाकायचं आहे त्या ह्याच्यावर ना, हा खालच्या बाजूला ठेवायचा असं इथं, याच्यावर हे ठेवायचं, याच्या बाजूला हा इथं ठेवायचा असा.
फेविकॉल.
ओके. आणि हे बघा, आपण सुई आपल्या हातामध्ये टोचणार नाही याची काळजी घ्यायची. सुई खूप टोकदार असते ना, त्याच्यानं आपल्याला इजा होऊ शकते, म्हणून आपण सुई काय करायची, सुई शक्यतो आपल्या हाताला टोचणार नाही याची काळजी मात्र आपण घ्यायची. ओके. दोऱ्याच्या दोन्ही बाजू या समान करून घ्यायच्या, समान करून घ्यायच्या. हे बघा, ही काय तयार आहे आपली. अशा पद्धतीनं आपण पर्यावरणपूरक राखी आपण तयार करू शकतो. याला आपण फेविकॉलने चिटकवू शकतो. हे पहा किती छान राखी झाली. हे पहा आहे ना, इकडे बघा सगळेजण.
सर, माझी पण झाली.
व्हेरी गुड. ओके, ठीक, खूप छान, thank you.
Thank you.